सिल्लोड तालुक्यातील अंधारी इथं रविवार दिनांक सोळा रोजी मुलाकडील मोजकीच मंडळी कुंकवासाठी आले होते आणि पसंती होताच दोन्ही परिवाराच्या संमतीनं लग्न लावून दिलं. मिळालेल्या माहितीनुसार अंधारी येथील शेतकरी अजिनाथ विठ्ठल तायडे यांची मुलगी ऋतुजा आणि तालुक्यातीलच केळगाव मुर्डेश्वर येथील नानाभाऊ इवरे पाटील यांचा मुलगा शुभम इवरे यांचा पाहण्याचा कार्यक्रम होता. पसंती आल्यानं अवाजवी खर्च आणि वेळ वाया घालवण्यापेक्षा लग्न करण्यास काय हरकत आहे असा प्रस्ताव उपस्थित पाहुण्यांकडून आला. या प्रस्तावाला दोन्ही परिवारानं होकार दिला. अवघ्या काही तासातच मोजक्याच नातेवाईकांच्या उपस्थितीत ऋतुजा आणि शुभम विवाहबद्ध झाले. तर या दोन्ही परिवारानं समाजात एक आदर्श ठेवलाय. आजच्या या काळात लग्न समारंभ थाटात करण्याची पद्धत रूढ झाली असून लाखो रुपये खर्च केले जातात. पण तायडे आणि युवरे परिवारानं मोठेपणा आणि अनावश्यक खर्चाला फाटा देत मोजक्याच पाहुण्याच्या उपस्थितीत ठेवण्यात आलेल्या साखरपुड्यात दोन्ही परिवाराच्या संमतीनं लगेच साध्या पद्धतीनं हा विवाह सोहळा उरकला. इतरांनी देखील याचं अनुकरण करावं असं मत शेतकरी भानुदास तायडे यांनी बोलताना सांगितलंय. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या ए एम मराठी न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.